Dr Ghaisas यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. Dr Ghaisas यांच्यावर हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात तनिषा भिसे या मृत महिलेच्या मृत्यू प्रकरणी ससून समितीचा दुसरा अहवाल समोर आलाय. या दुसऱ्या अहवालात Dr Ghaisas हे दोषी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. Dr Ghaisas यांच्यावर पुण्यातील अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्यावर उपचारादरम्यान हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे.
BNS कलम 106(1) अंतर्गत या ठिकाणी आज गुन्हा दाखल झाल्याची माहिती आम्हाला मिळाली. भारतीय न्यायसंहिता निष्काळजीपणामुळे मृत्यू घडवण्याच्या संबंधातला हा गुन्हा आहे आणि त्याचबरोबर अविचारीपणे वागणूक देऊन डॉक्टरांवर होणारी कारवाई यासाठी 5 वर्षाची तरतूद या गुन्ह्यामध्ये आहे आणि तो गुन्हा आज त्या ठिकाणी दाखल झाला आहे. खरं तर ही एका मृत मातेसाठी ची ही लढाई होती आणि ती सातत्यानं आम्ही याच प्रयत्नात होतो की या मातेला न्याय मिळाला पाहिजे.
आपल्याकडे जी घटना झाली मंगेशकर हॉस्पिटलला, त्या ठिकाणी त्यांच्या नातलगाच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन अलंकार या ठिकाणी चौकशी सुरू होती. चौकशीचा सर्व अहवाल आपण जी शासनाची GR आहे 2014चा, त्याप्रमाणे ते सर्व ओपिनियनसाठी आपण BJ medical कॉलेजला पाठवलं होतं. त्यांच्या ओपिनियननुसार आज डॉक्टर सुश्रुत Ghaisas जे त्या ठिकाणी काम करत होते, त्यांचा हलगर्जीपणा व निष्काळजीपणा निष्पन्न या ठिकाणी झालेला होता. त्यांचा तो अहवाल आल्यानंतर आपण त्यांच्या अहवालावरून डॉक्टर सुश्रुत Ghaisas यांच्यावरती BNS भारतीय न्याय संहिता कलम 106(1) नुसार त्यांच्यावरती तो गुन्हा दाखल केलेला आहे.